सर नमस्कार. आपलं पद काय म्हणलं इथलं?
काय म्हटले दादा?
आपलं पद काय इथलं?
Postal assistant.
आपलं आयडेंटिटी कार्ड काय कुठे?
हा.
शासनाचा रूल माहिती नाही तुम्हाला? आयडेंटिटी कार्ड बंधनकारक आहे.
नाही, काय म्हटलं?
आपली I D कुठे आहे? Identity card.
Identity card.
हां, कशाहून म्हणायचं तुम्ही कर्मचारी आहे?
अच्छा, सरांसोबत बोलून घ्या ना काय.
कार आपलं पद काय म्हणलं? अं, सर, आपली I D का नाही आहे गळ्यामध्ये. शासनाचा रूल माहिती नाही आपल्याला. आयडेंटिटी कार्ड आपल्या गळ्यामध्ये नाही आहे. कशाहून आम्ही तुम्हाला पोस्ट अधिकारी म्हणायचं? कशाहून समजायचं तुम्ही अधिकारी आहे? हां, गळ्यात का नाही आहे? शासनाचा रूल माहिती नाही. मी चॅनलचे सर्वे करतो आहे, चॅनलचा सर्वे करतो आहे की ज्या जे कर्मचारी येत आहे ते आयडेंटिटी कार्ड घालताय का नाही घालता सर्व.
आयडेंटिटी कार्डच नाही आम्हाला. चांगलं आहे ते विषय उचलून धरा.
हां, आणि तोच विषय. तुम्हाला आयडेंटिटी कार्ड नाही ना?
नाही, आयडेंटिटी कार्ड नाही आम्हाला.
ओके. पोस्ट ऑफिसमध्ये कोणालाही आयडेंटिटी कार्ड नाही आहे. कोणीही कोणत्याही टेबलवर बसू शकता. कोण कर्मचारी आहे आणि कोणला आम आदमी आहे हे ओळखू शकत नाही.
नाही, आम आदमी मध्ये नाही येऊ शकत.